आपण सगळेच फिट आणि निरोगी राहण्यासाठी खूप काही करत असतो, नाही का? पण डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांच्या मते आपण काय खातो यापेक्षाही जास्त महत्त्वाचं आहे की आपण कधी खातो. ही एक अगदी साधी पण खूप प्रभावी कल्पना आहे. चला तर मग ह्या दीक्षित जीवनशैलीमागचं विज्ञान काय आहे आणि त्याचे नियम काय आहेत हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. हे सल्ले आपण लहानपणापासून ऐकत आलोय. दिवसातून अनेक वेळा थोडं थोडं खा, नाश्ता तर अजिबात सोडू नका. पण खरंच विचार करा, हे सगळं करूनही अनेकांना हवा तसा फरक का जाणवत नाहीये? या सल्ल्यांमुळे खरंच फायदा होतोय की आपण एका वेगळ्याच चक्रात अडकलो आहोत? आता हा विचार करा, जर तुम्हाला कोणी सांगितलं की प्रॉब्लेम कमी खाण्यात नाही तर कमी वेळा खाण्यात आहे तर? हीच तर आहे दीक्षित जीवनशैलीची मूळ कल्पना. ही आपल्या पारंपरिक विचारांना पूर्णपणे बदलून टाकते. चला तर मग बघूया की कमी वेळा खाऊन आरोग्य कसं सुधारू शकतं.
ओके, तर मग आपण सुरुवात करूया आधुनिक आरोग्य संकटापासून. म्हणजे आपल्याला ही जीवनशैली का गरजेची आहे हे आधीच समजून घ्यायला हवं.
बारा कोटी हा आकडा धक्कादायक आहे. हा आकडा आहे आपल्या देशातल्या मधुमेहींचा. म्हणजे विचार करा, जगातल्या प्रत्येक सहा मधुमेहींपैकी एक जण भारतीय आहे. आणि हे तर झालं फक्त डायबिटीसचं. यासोबत लठ्ठपणा, P C O D, high blood pressure हे तर आहेतच. म्हणजे आपण एका खूप मोठ्या आरोग्य संकटाच्या तोंडावर उभे आहोत.
आपण सहसा काय करतो? सतत कॅलरीज मोजतो. अरे, यात फॅट किती आहे, साखर किती आहे, यावरच आपलं लक्ष असतं. पण डॉक्टर दीक्षित म्हणतात की कदाचित आपण चुकीच्या शत्रूशीच लढतोय. या सगळ्या आजारांमागे कोणीतरी वेगळाच घटक आहे ज्याकडे आपलं लक्षच नाहीये.
तर मग हा खरा शत्रू, हा खरा गुन्हेगार आहे तरी कोण? डॉक्टर दीक्षित यांच्या मते त्याचं नाव आहे इन्सुलिन. हो, बरोबर ऐकलत, इन्सुलिन. आपण हे नाव फक्त डायबिटीसच्या बाबतीत ऐकतो, पण याची गोष्ट त्याहून खूप मोठी आहे. चला, तीच समजून घेऊ.
हे असं समजा, आपण जेव्हा काही खातो ना, अगदी एक बिस्किट जरी खाल्लं तरी आपलं शरीर इन्सुलिन नावाच्या एका हॉर्मोनला कामाला लावतं. पण विचार करा, आपण जर सारखं काही ना काही खात राहिलो तर तर हे इन्सुलिन बिचारं सतत काम करत राहतं, रक्तामध्ये त्याचा अक्षरशः पूर येतो आणि याच स्थितीला म्हणतात हायपर इन्सुलिनेमिया. डॉक्टर दीक्षितांच्या मते हेच आहे सगळ्या आजारांचं मूळ.
आता इथे बघा, फरक किती स्पष्ट आहे. आपण जेव्हा सारखं खातो तेव्हा इन्सुलिन सतत तयार होतं आणि शरीर चरबी साठवायला लागतं, म्हणजे फॅट स्टोरेज मोड ऑन होतो. याच्या उलट जेव्हा आपण फक्त दोन वेळा जेवतो तेव्हा इन्शुलिनला आराम मिळतो आणि शरीर साठवलेली चरबी वापरायला शिकतं. सोप्या भाषेत सांगायचं तर आपलं शरीर फॅट बर्निंग मशीन बनतं.
बरं, प्रॉब्लेम तर कळला, पण यावर उपाय काय? डॉक्टर दीक्षितांनी एक अगदी अगदी सोपा उपाय सांगितला आहे आणि तो म्हणजे दोन वेळच्या जेवणाचा उपाय.
नियम फक्त दोन आहेत आणि एकदम सोपे. पहिला, दिवसातून फक्त दोनच वेळा जेवायचं, तेही जेव्हा कडक भूक लागेल तेव्हा. आणि दुसरा, जे काही जेवायचं आहे ते पंचावन्न मिनिटांच्या आत संपवायचं. इथे कमी खाण्यावर जोर नाहीये, तर कमी वेळा खाण्यावर आहे. हाच मुख्य फरक आहे.
चला, आता जरा अजून खोलात जाऊन याचे नियम बघूया. म्हणजे जेवताना नक्की काय करायचं आणि काय नाही ते पाहू.
तर बघा, जेवणाचा एक क्रम आहे. सुरुवात करायची सुकामेवा, सॅलड किंवा मोड आलेली कडधान्य आणि अंड्यासारख्या प्रथिनांनी. यानं काय होतं, आपलं पोट लवकर भरतं आणि आपण आपोआपच पोळी भातासारखे पदार्थ कमी खातो. यानंतर आपलं नेहमीचं जेवण पोटभर करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, साखर. जरी डायबिटीज नसेल तरी साखरेला शत्रूच माना.
आणि साखरेबद्दल डॉक्टर दीक्षित काय म्हणतात ते ऐका. ते म्हणतात, प्राण्यांवरच्या प्रयोगानुसार साखर कोकेनपेक्षाही जास्त व्यसन लावते. म्हणजे विचार करा, आपण ज्याला गोड खाण्याची सवय म्हणतो ते खरं तर एक व्यसन असू शकतं.
आणि हो, हे काही हवेतले दावे नाहीत. यामागे ठोस विज्ञान आहे. तब्बल तेरा रिसर्च पेपर्स आहेत. त्यानुसार ही जीवनशैली पाळणाऱ्यांचं सहा महिन्यात सरासरी साडेसहा किलो वजन कमी झालंय, कमरेचा घेर दीड इंचाने कमी झालाय आणि सगळ्यात महत्त्वाचं, रक्तातील साखरेची सरासरी म्हणजेच H B A one C आणि फास्टिंग इन्सुलिनची लेवल पण कमी झाली आहे. हे तर डायबेटीस नियंत्रणात येण्याचे थेट पुरावे आहेत.
मला माहितीये, हे सगळं ऐकून मनात खूप प्रश्न आले असतील. चला तर मग अशाच काही कॉमन प्रश्नांची उत्तरं बघूया.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, अरे हे तर इंटरमिटंट फास्टिंगचंच झालं, बरोबर ना? पण तसं नाहीये, यात एक मोठा फरक आहे.
फरक खूप महत्त्वाचा आहे. बघा, इंटरमिटंट फास्टिंगमध्ये खाण्याची एक विंडो असते, समजा आठ तासांची. त्या आठ तासात कितीही वेळा खाऊ शकतो, म्हणजे इन्सुलिन अनेकदा वाढू शकतं. पण दीक्षित जीवनशैलीचा फोकस खाण्याच्या वेळेवर नाही, तर खाण्याच्या वेळांवर आहे. म्हणजे दिवसातून फक्त दोनच वेळा इन्सुलिन वाढला पाहिजे, हा मुख्य उद्देश आहे.
ओके, पुढचा प्रश्न. दोन जेवणांच्या मध्ये भूक लागली किंवा तहान लागली तर काय करायचं? काय प्यायला परवानगी आहे?
तर तुम्ही पाणी पिऊ शकता, घरी बनवलेलं पातळ ताक चालेल, ग्रीन टी, ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफीसुद्धा चालेल. फक्त एक अट आहे, यात साखर, गूळ किंवा मध काहीही गोड नको. ज्यांना मधुमेह नाहीये ते पंचवीस टक्के दुधाचा चहा किंवा कॉफी घेऊ शकतात. अगदीच काहीतरी खावंसं वाटलं तर एक टोमॅटो खाऊ शकता, कारण आपलं ध्येय काय आहे? इन्सुलिनला झोपून ठेवणं.
आता एक खूप महत्त्वाची गोष्ट, ही जीवनशैली सगळ्यांसाठी आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. काही लोकांनी ही जीवनशैली अजिबात फॉलो करू नये.
हे नीट लक्षात ठेवा. अठरा वर्षांखालील मुलं मुली, गरोदर स्त्रिया किंवा बाळाला दूध पाजणाऱ्या माता आणि ज्यांना टाईप वन डायबिटीज आहे त्यांच्यासाठी ही जीवनशैली नाही, कारण त्यांच्या शरीराच्या गरजा पूर्णपणे वेगळ्या असतात.
तर आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत आणि इथे डॉक्टर दीक्षित एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगतात. ते हे सगळं ब्लाइंडली फॉलो करायला सांगत नाहीयेत. ते म्हणतात, स्वतः करून बघा.
आणि आयुष्यभरासाठी नाही, फक्त तीन महिने. ते म्हणतात, फक्त तीन महिने हा प्रयोग करून बघा, तुमच्या स्वतःच्या शरीरावर, तुमच्या आरोग्यासाठी. त्यांचं हे वाक्य तर खूपच महत्त्वाचं आहे. ते म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवू नका, तुमच्या स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा. तुमचे रिपोर्ट्स काढा, तीन महिने हा प्रयोग करा आणि मग जे रिझल्ट्स येतील त्यांच्यावर विश्वास ठेवा. म्हणजे बघा, निर्णय पूर्णपणे आपल्यावर सोडलाय. स्वतः अनुभव घ्या आणि मग ठरवा.
तर मग जाता जाता हा एक प्रश्न. आपण नेहमी काय खावं याच्या मागे धावतो, पण कदाचित उत्तर कधी खावं यात दडलं असेल का? क्लिष्ट डाएट प्लॅन्सपेक्षा खाण्याच्या वेळा सोप्या करणं हे जास्त प्रभावी ठरू शकतं का? यावर नक्कीच विचार करायला हवा.